नमस्कार मित्रांनो, आपलं स्वागत आहे एका नवीन व्हिडिओमध्ये. आपण पाहतोय गुळुंचे मैदानाची अपडेट. या ओपनच्या मैदानासाठी बैलगाडी क्षेत्रातील देव विक्रमादित्य बकासूर सज्ज आहे. मग सर्वांनाच प्रश्न पडलाय, कासूर नक्की कोणत्या गटात पडणार? त्याच्या आधी नवीन असाल तर सबस्क्राईब करून ठेवा, जेणेकरून नवीन व्हिडिओ लगेच पाहता येतील. चला तर मग मेन विषयाकडे वळूया. त्याच्या अगोदर संतोष तोडकर यांच्या साई नक्की कोणत्या गटात पडणार? तर मित्रांनो, साईच्या नावाने एक चिठ्ठी निघालीये गट क्रमांक सहा तास तीन वरती. तर नक्कीच साई आपल्याला या गटामध्ये पळताना दिसू शकतो. त्यानंतर सातारचा हरिण म्हणून ओळख आहे असा राजधानी एक्सप्रेस बलमा बलमा नक्की कोणत्या गटात पळणार? पर मित्रांनो, बलमाच्या नावाने गट क्रमांक एकतीस मध्ये एक चिठ्ठी निघालीये, तर नक्कीच बलमा या गटामध्ये पडताना दिसू शकतो. आता सर्वांनाच प्रश्न पडलाय, बकासूर नक्की कोणत्या गटात पडणार? तर मित्रांनो, बकासूरच्या नावाने गट क्रमांक एकोणसाठ तास तीन वरती चिठ्ठी निघालीये. बकासूर नक्कीच या गटामध्ये पडताना दिसू शकतो किंवा पैरेकराच्या नावाने पळू शकतो, कारण बकासूर नेहमी गट लवकरच पळत असतो.